नमस्कार मित्रांनो, देशातील प्रत्येक नागरिकाला उत्तम अन्नसुरक्षा आणि सरकारी योजनांचा लाभ मिळावा यासाठी रेशन कार्ड हे एक अत्यंत महत्त्वाचे दस्तऐवज मानले जाते. जर तुमच्याकडे रेशन कार्ड नसेल तर आता काळजी करण्याची गरज नाही. केंद्र सरकारने प्रक्रिया सोपी केलेली असून आता तुम्ही सरकारी कार्यालयाच्या पायऱ्या न चढता घरबसल्या ऑनलाईन अर्ज करू शकता. यासाठी नागरिकांना उंग UMANG App या सरकारी मोबाईल ॲप्लिकेशनचा वापर करता येणार आहे. पूर्वी रेशन कार्ड काढण्यासाठी तासनतास रांगेत उभे राहावे लागत होते, पण आता ही प्रक्रिया प्र अत्यंत सोपी झालेली आहे. रेशन कार्ड काय आहे महत्त्वाचे ते बघूया. रेशन कार्ड हे केवळ स्वस्त दरात धान्य मिळवण्यासाठीच नाही, तर ते भारत सरकारने जारी केलेल्या एक महत्त्वाचे ओळखपत्र आहे. अनेक सरकारी योजनेचा लाभ घेण्यासाठी रेशन कार्ड अनिवार्य आहे. यामध्ये तुमचे वैयक्तिक तपशील, नाव, पत्ता तसेच तुमच्या कुटुंबातील सदस्यांची संपूर्ण माहिती असते. कुटुंबातील सदस्याची संख्या निश्चित करण्यासाठी हे कार्ड उपयोगी ठरते. तर सर्वात आधी तुमच्या मोबाईलमध्ये UMANG App डाउनलोड करणे आवश्यक आहे. तुमच्या मोबाईल नंबरचा वापर करून ॲपवर नोंदणी करा. होम पेज उघडल्यानंतर सर्व्हिसेस विभागात जा. युटिलिटी सर्व्हिसेसमध्ये रेशन कार्ड संबंधित पर्याय शोधा. अप्लाय रेशन कार्डवर क्लिक करा. तुमचे राज्य निवडा आणि आवश्यक माहिती भरा. यात तुमचे वैयक्तिक तपासणी तपशील, ज्यामध्ये नाव, वडिलाचे नाव, नाव, जन्मतारीख आणि पत्ता भरा. सर्व आवश्यक कागदपत्रे अपलोड करा आणि सबमिट बटनावर क्लिक करा. या राज्यामधील लोकांनी नोंद घ्यावी. तर ही माहिती तुम्हाला सध्या उमंग ॲपद्वारे रेशन कार्डसाठी अर्ज करण्यासाठी सुविधा मोजक्याच राज्यामध्ये उपलब्ध आहे. यात प्रामुख्याने चंदीगड, लखा लडाख आणि दादर व नागर हवेली यांचा समावेश आहे. या केंद्रशासित प्रदेशातील नागरिकच सध्या अर्ज करू शकतात. लवकरच ही सुविधा देशातील अधिकाधिक राज्यासाठी उपलब्ध करून दिली जाईल, ज्यामध्ये लाखो नागरिकांना घरी बसून रेशन कार्ड काढणे शक्य होईल. त्यामुळे महाराष्ट्रातील नागरिकांनाही ही सेवा उपलब्ध होणार आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.